अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील अंबड औद्योगिक वसाहतीच्या जवळ असणाऱ्या महालक्ष्मी नगर परिसरामध्ये रविवारी रात्री साडेदहाच्या सुमारास दुचाकीवरून आलेल्या युवकावरती कोयत्यानं वार करून त्याचा निर्घृणपणे खून करण्यात आला. प्रशांत भदाणे असं मयताचं नाव आहे. दरम्यान अचानक घडलेल्या या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अंबड औद्योगिक वसाहतीच्या जवळ असणाऱ्या महालक्ष्मी नगर परिसरामध्ये रविवारी रात्री साडेदहाच्या सुमारास दुचाकीवरनं आलेल्या युवकावरती कोयत्यानं सपासप वार करत निर्घृण खून करण्यात आला. प्रशांत भदाणे असं मयताचं नाव आहे. तो अंबड परिसरामधील रहिवासी होता. अचानक घडलेल्या या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. या प्रकरणी अंबड पोलिसांनी दोन संशयितांना ताब्यात घेतलं. दरम्यान मयत तरुण हा पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याचं समजतंय. अंबड पोलिसांनी या प्रकरणामध्ये दोन आरोपींना ताब्यात घेतलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आठ दिवसांपूर्वी मयत आणि आरोपी यांच्यामध्ये किरकोळ वाद झाला होता आणि या वादामधनंच खून केल्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय. आरोपी आणि मयत हे एकाच परिसरामध्ये राहणारे असून त्यांच्या वादाचं कारण अजून स्पष्ट झालं नाहीये. सध्या अंबड पोलीस अधिक तपास करत आहेत. हल्ल्यामध्ये वापरलेला कोयता जप्त करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. या घटनेमुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. दरम्यान अंबड पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले आणि मयताचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये रवाना करण्यात आलाय. किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीणद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीणद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.